स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज आपण मॅंगो फालुदा बनवूया. तर आता मे महिन्याची सुट्टी पडली आहे मुलांना, हापूस आंब्याचा सीझन पण चालू आहे. हे आमचे घरचे हापूस आंबे आहेत. तर मी तीन आंबे कापून घेतले आहेत, सब्जा भिजत घालून ठेवला आहे, साखर घेतली आहे, टुटी फ्रुटी घेतली आहे, ड्रायफ्रूट घेतले आहेत आणि ह्या शेवया घेतल्या आहेत. आपण जी खीर बनवतो ना घरात, त्या शेवया कच्च्या शेवया घेतल्या आहेत ह्या अर्धी वाटी. आणि हे आंबे कापून घेतले आहेत, ह्याचा रस काढून घेऊया. आता चाळणी घेतली आहे, टोप घेतला आहे आणि आंब्यांचा रस काढून घेते. असे आंब्याच्या फोडी करून मिक्सरवर फिरवून घेतले ना तरी चालतील. हा बघा, असा मी आंब्याचा रस काढून घेते. हा बघा, असा मी तीन आंब्यांचा रस काढून घेतलाय, एका बाउलमध्ये काढून घेते. आता हे मी तीन ग्लास पाणी उकळवत ठेवलंय आणि ह्या आपण रोज खीर बनवतो ना त्या शेवया घेतल्या आहेत आणि कच्च्याच घेतल्या आहेत, मोठी अर्धी वाटी घेतल्या आहेत, त्या घालते त्यात आणि शिजवून घेते. हे बघा, असे व्यवस्थित शेवया शिजवून घेतल्या आहेत, पाच ते सात मिनिटं शिजवून घेतल्या आहेत. हे बघा, कलर पण त्याचा बदलला आणि पूर्ण शिजले आहेत. हे बघा, आता मी चाळणीवर असं चाळणी घेतली आहे, ह्याच्यावर मी गाळून घेते. अशा मी सगळ्या शेवया चाळणीवर गाळून घेते. आता आपण फालुदा बनवायला घेऊया. हा आंब्याचा रस काढलेला आहे. आंबा गोड आहे म्हणून मी ह्याच्यात साखर घातलेली नाही. तुमचा आंबा जर आंबट असेल ना तर थोडीशी एक टेबलस्पून साखर घालून घ्यायची. हे बघा, आता आंब्याचा रस घालून घेऊया.
हा सब्जा भिजत घालून ठेवलेला बघा, चांगला फुलून आला आहे. तो सब्जा घालूया. एक टेबलस्पून एवढा घालायचा साधारण. या शेवया घेतल्या आहेत ना शिजवून, त्या घालूया. थंड करून घेतल्या आहेत चांगल्या. आता शेवया घालून घेतल्या आहेत. हे दूध मी चांगलं आटवून घेतलं आहे गरम करून आणि त्याच्यात तीन टेबलस्पून साखर घातलेली आहे. आणि साखर ह्याच्यात साखर घातलेली असल्यामुळे मी आंब्याच्या रसात साखर घातलेली नाही आहे. आणि हे चांगलं मी आटवून घेतलं आणि फ्रीजमध्ये थंड करून घेतलं आहे, ते घालूया. आणि हे व्हॅनिला आईस्क्रीम घेतलं आहे ना, ते घालूया. आणि मॅंगो फालुदा करतोय म्हणून आंब्याच्या फोडी करून घेतल्या आहेत छोट्या छोट्या, त्या घालूया. कुठचीही फळं घालू शकता तुम्ही तशी. ड्रायफ्रूट घेतले आहेत, पिस्ता, बदाम आणि काजू घेतले आहेत, ते घालूया. हे मॅंगो फालुदा तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.